नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय नेते दि.बा. पाटील साहेबांचं नाव घेताच आपल्या सर्व भूमिपुत्रांचे डोळे भरून येतात, कारण आपल्या सर्वांसाठी ते दैवत आहेत. पण आपण खरोखर त्यांना किती ओळखतो जाणून घेऊयात भूमिपुत्र सिरीजच्या काही भागात. तेरा जानेवारी एकोणीसशे सव्वीस रोजी रायगड जिल्ह्यातील जासई गावामध्ये दि.बा. पाटील म्हणजेच दिनकर बाळू पाटील यांचा जन्म झाला. वडील बाळू मास्तर आणि आई नागीबाई कष्टाळू आणि प्रेमळ होते. बालपणापासून दिबांचा स्वभाव हा हट्टी पण आत्मविश्वासू होता. शिक्षणाची सुरुवात ही बेलपाडा शाळेतून झाली आणि एकोणीसशे चव्वेचाळीस साली विठोबा खंडप्पा हायस्कूलमधून मॅट्रिक विशेष प्रावीण्यासोबत त्यांनी पास केली. उच्च शिक्षणासाठी पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये त्यांनी प्रवेश घेतला आणि एकोणीसशे एक्कावन्न साली लॉ डिग्री पारित करून गावातील उच्च शिक्षित म्हणून पहिल्या पिढीतील ते ठरले. गावाबद्दल नेहमी अभिमान, गावाच्या शाळेत शिकलो म्हणून वकील झालो हे त्यांचे उद्गार नेहमीच आपण ऐकले आहेत. एकोणीसशे बावन्न साली त्यांचा सुशीलाताईंशी विवाह झाला आणि अभय, अतुल, अंजली आणि अनिता अशी चार अपत्ये झाली. अशा या थोर व्यक्तिमत्वाचा उदय म्हणजेच क्रांतीसूर्य दि.बा. पाटील. त्यांच्या सामाजिक राजकीय प्रवासाविषयी पुढील भागात जाणून घेऊया. धन्यवाद.